नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite यूट्यूब चॅनलमध्ये. राज्य शासनाच्या माध्यमातून पशुसंवर्धन विभागाला कृषी समकक्ष दर्जा देण्यात आलेला आहे आणि याच्या संदर्भातील एक महत्त्वाचा असा शासन निर्णय एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, या शासन निर्णयाच्या माध्यमातून कोणते पशुपालक कोणत्या लाभासाठी पात्र असतील, पशुसंवर्धन विभागाला कृषी समकक्ष दर्जा दिल्यामुळे कोणते लाभ हे दिले जाणार आहेत, याच्या संदर्भातील सविस्तर अशी माहिती देण्यात आलेली आहे आणि हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न हा करणार आहोत. मित्रांनो, एकंदरीत आपण जर पाहिलं तर राज्याचे जे काही उत्पादन आहे या सकल उत्पादनामध्ये कृषी क्षेत्राचा बारा टक्के वाटा आहे आणि मित्रांनो, या वाट्यापैकी एकूण उत्पन्नाचा जो वाटा आहे तो पशुजन्य उत्पन्नाचा वाटा आहे, हा चोवीस टक्के आहे आणि याच्याचमुळे पशुसंवर्धन विभाग हा देखील राज्याच्या उत्पादन वाढीसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. मित्रांनो, याच अनुषंगाने आपण जर पाहिलं तर दहा जुलै दोन हजार पंचवीसच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये या पशुसंवर्धन विभागाला पशुपालन व्यवसायांना कृषी समकक्ष दर्जा देण्यासाठी मंजुरी ही देण्यात आलेली होती आणि याच अनुषंगाने या पशुपालकांना भेडसावणाऱ्या कृषी वीज दराच्या सवलती, याचप्रमाणे दिली जाणारी कर्ज या इत्यादी जे काही महत्त्वाचे अशा बाबी आहेत याच्यामध्ये भेडसावणाऱ्या समस्या या सोडवण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून आता एक महत्त्वाचा असा निर्णय घेतलेला आहे. याच्यामध्ये शासन निर्णय आपण पाहू शकता. राज्यामध्ये विसाव्या पशुगणनेनुसार गायवर्गीय पशुधन एक कोटी एकोणचाळीस लाख ब्याण्णव हजार तीनशे चार इतकं आहे, तर म्हैसवर्गीय पशुधन हे छप्पन्न लाख तीन हजार सहाशे ब्याण्णव इतकं आहे. एकूण एक कोटी पंच्याण्णव लाख पंच्याण्णव हजार इतकं पशुधन राज्यामध्ये आहे. राज्यात पशुपालन व्यवसायापासून सुमारे साठ लाख कुटुंब अर्थार्जन करीत आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये राज्यातील पशुसंवर्धन व्यवसायाचा सहभाग वाढवण्याच्या दृष्टिकोनातून शासनाच्या माध्यमातून पशुसंवर्धन विभागाला व्यवसायांना कृषी समकक्ष दर्जा देण्यासाठी मंजुरी ही देण्यात आलेली आहे. याच्यामध्ये दहा हजार मांसल पक्षी व पंचवीस हजार अंड्यांवरील पक्षी क्षमता असलेले कुक्कुट उद्योग हे लघु उद्योग, तर पंचवीस हजार मांसल कुक्कुट पक्षी आणि पन्नास हजार अंड्यांवरील पक्षी क्षमता असलेले कुक्कुट उद्योग हे माध्यम स्वरूपाचे कुक्कुट उद्योग समजले जाणार आहेत. पन्नास दुधाळ जनावरांचा गोठा, दोनशे शेळी मेंढी गोठा, याचप्रमाणे शंभर पर्यायांचा वराह पालन व्यवसाय हा लघु स्वरूपाचा व्यवसाय समजण्यात येईल. शंभर दुधाळ जनावरांचा गोठा, पाचशे शेळी मेंढी आणि दोनशे पेक्षा जास्त वराह हे मध्यम स्वरूपाचा व्यवसाय समजला जाईल आणि लघु व मध्यम स्वरूपाचा व्यवसाय करणाऱ्या कुटुंबाची संख्या लक्षात घेता जास्तीत जास्त पशुपालकांना फायदा या पशु व्यवसायापासून होण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून या ठिकाणी काही मंजुरी ही दिलेली आहे आणि या अनुषंगाने दिले जाणारे जे काही लाभ असतील या लाभासाठी काही व्यवसाय पात्र असणार आहे, ज्याच्यामध्ये पंचवीस हजार पर्यंत मांसल कुक्कुट पक्षी आणि पन्नास हजारांवरील अंड्यावरील कुक्कुट क्षमता असलेले व्यवसाय, पंचेचाळीस हजारांपर्यंत क्षमतेचे हॅचरी युनिट, शंभर पर्यंत दुधाळ जनावरांचा गोठा आणि पाचशे पर्यंत शेळी मेंढीचा गोठा, दोनशे पर्यंत वराह पालन अशा प्रकारचे व्यवसाय हे कृषी विभागाचे जे काही समकक्ष लाभ असतील अशा लाभासाठी पात्र असणार आहे. याच्यामध्ये ब्रीडर कुक्कुटपालन व्यवसाय व पशुजन्य उत्पादनावरील प्रक्रिया उद्योग हे या ठिकाणी कुठल्याही प्रकारच्या लाभासाठी अनुदेय असणार नाहीत. आणि आता याच्यामध्ये लाभ काय दिले जाणार आहेत तर पंचवीस हजारांपर्यंत मांसल कुक्कुट पक्षी आणि पन्नास हजारांपर्यंत अंड्यावरील कुक्कुट पक्षी क्षमतेच्या तसेच पंचेचाळीस हजारांपर्यंत क्षमतेच्या हॅचरी युनिटच्या कुक्कुटपालन व्यवसायाला, शंभर दुधाळ गायीच्या व्यवसायाला, पाचशे पर्यंतच्या शेळी मेंढी व्यवसायाला तर दोनशे पर्यंतच्या वराह पालन व्यवसायांना व्यवसायासाठी वीज दर आकारणे कृषी इतर या वर्गवारीतून न करता कृषी वर्गवारीप्रमाणे वीज आकारणी करण्यात येणार आहे. मित्रांनो, एकंदरीत आपण जर पाहिलं तर कृषी विभागाला वीज मोफत दिली जाते आणि याचप्रमाणे आता मोफत विजेचा लाभ या उद्योगांना देखील व्यवसायांना देखील मिळणार आहे. कुक्कुटपालन व इतर पशुसंवर्धन व्यवसायासाठी सौर ऊर्जा पंप व इतर सौर ऊर्जा संच उभारण्यासाठी कृषी व्यवसायाला देण्यात येणाऱ्या दराने अनुदेय अनुदान सवलत देण्यात येणार आहे. अर्थात या प्रकल्पांना या व्यवसायांना लागणारे जी काही सौर ऊर्जा असतील या सौर ऊर्जा पंप, सौर ऊर्जा संच आता दिल्या जाणार आहेत सवलतीच्या दरामध्ये. पशुपालन व्यवसायाला आता स्वतंत्र व्यवसाय न समजता शेती व्यवसाय समजून कृषी व्यवसायाच्या ज्या दराने ग्रामपंचायत कर आकारली जाते त्याच दराने राज्यभरामध्ये समान दरानं ग्रामपंचायत कर आकारणी केली जाणार आहे. याचप्रमाणे आपण जर पाहिलं तर पशुपालन व्यवसायासाठी आवश्यक असणाऱ्या खेळत्या भांडवलामध्ये देण्यात येणाऱ्या कर्जासाठी पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजना, अर्थात ज्या योजनेच्या अंतर्गत पीक कर्जावरील व्याज माफी दिली जाते आणि त्याच योजनेच्या अंतर्गत इतर प्रयोजनासाठी घेण्यात येणाऱ्या कर्जावरील व्याजदरामध्ये चार टक्क्यांपर्यंत सवलत ही देण्यात येणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारचे महत्त्वाचे असे लाभ हे पशुपालकांना या पशु व्यवसायांना दिले जाणार आहेत. मित्रांनो, अतिशय महत्त्वाच्या अशा आणि मागणी होत असलेल्या सवलती आता पशुपालकांना मिळाल्यामुळे नक्कीच पशुसंवर्धन या पशुपालन व्यवसायामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ आणि मिळणारे जे काही नफे आहेत त्या नफ्यामध्ये सुद्धा एक वाढ होणार आहे. मित्रांनो, मोठ्या प्रमाणात अर्थार्जन या पशुपालन व्यवसायाच्या माध्यमातून होतं.
आणि साहजिकच अशा प्रकारच्या पायाभूत सुविधा निर्मितीसाठी किंवा अशा प्रकारच्या सवलती मिळाल्यामुळे साहजिकच या पशुपालकांना मोठा दिलासा हा मिळणार आहे. मित्रांनो, महत्त्वाचा असा GR आपण Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावरती पाहू शकता. याची लिंक आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेली आहेत. तर महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता, आपल्याला नक्की उपयोगी पडेल अशी मी आशा करते. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.